सातपूर औद्योगिक वसाहतीत ट्रक कॉम्पोनंट लिमिटेड या कारखान्यातील कामगारांनी आपल्या मागण्यांसाठी युनियन स्थापन केल्याच्या रागातून व्यवस्थापकांनी तब्बल ऐंशी कामगारांना कुठलेही कारण न देता कामावरून कमी केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणित मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनची संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांच्या मार्गदर्शनाखाली आज दुपारी साखळी उपोषण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कामगारांचे हक्क नाकारणाऱ्या कंपन्यांविरोधात जोरदार घोषणा देत कामगार व त्यांच्या कुटुंबियांनी निषेध व्यक्त केला.
न्याय आमच्या हक्काचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, मार्शल कामगार युनियनचा, आगे बढो. ट्रॅक मॅनेजमेंटचं करायचं काय? ट्रॅक मॅनेजमेंटचं करायचं काय? कामगारांचा बोनस खाणाऱ्या कंपनीचा धिक्कार असो.
आम्ही आमचा न्याय हक्कासाठी युनियनची स्थापना केली म्हणून आमच्या ऐंशी कामगारांना कंपनीने काढून टाकल्याचे सांगत ट्रक कॉम्पोनंट लिमिटेड या कारखान्यातील कामगारांनी आपली व्यथा यावेळी मांडली.
कामगार म्हणून त्या कंपनीमध्ये काम करतो चार वर्षापासून व आम्ही युनियन लावल्यामुळे आम्हाला कंपनीतून बाहेर काढण्यात आले आले आहे. आम आमचे कामगार ऐंशी कामगार आहे. अ, त्याचा राग मनात धरून आम्हाला सगळा- सर्वांना बाहेर काढले. अं, आमच्या ज्या मा ज्या बी मागण्या आहे त्या कंपनीने आज अद्याप आम्हाला पूर्ण केलेल्या नाही आहे. आणि आ- आम्हाला कंपनी कामावर घ्यावा ही आमच्या बी मागण्या आहे. अ, बाकीच्या मागण्या आम्ही कामगार आयुक्ताकडे सुपूर्द केल्या आहे.
आम्ही मी track component union track component कंपनीचा कामगार होतो. आम आम आम्हाला होणारा त्रास म्हणजे जसे की सोळा घंटे जबरदस्ती ड्युटी करून घेणं, पेमेंट लेट करणं. तर आम्ही ह्या का हे का असे कारण मॅनेजमेंटला विचारल्यानंतर मॅनेजमेंट आम्हाला पाच पाच सहा सहा वर्ष काम करून आम्हाला न काही पूर्वसूचना देता ब्रेक देत होते. तर ब्रेक देत असताना चार पाच मुलांना ब्रेक दिलेले होते. तर त्यानंतर आम्ही मार्शल युनियन स्थापन केली. स्थापन केल्यानंतर जेवढे आमचे व- कामगार होते सगळ्यांना बाहेर काढण्यात आलं. बाहेर काढण्यात आल्यानंतर आम्ही कामगार उपायुक्त यांच्याकडे आमची नोंद केली. तक्रार के- दिल्यानंतर कामगार उपायुक्त यांनी चौकशी वगैरे लावली. आत- या या मिटिंगला कामगार उपायुक्त यांनी कंपनी मॅनेजरवर खटले वगैरे दाखल करण्याचे सांगितलेलं आहे.
ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला कंपनीने
आमच्या मागण्या कंपनीने पूर्ण नाही केल्या. जस- जसं की जेवढे कामगार बाहेर काढलेले आहेत त्यांना कंपनीत कामाला नाही घेतलं तर आम्ही हे तीस तारखेपर्यंत कंपनीचा गेटवर साखळी आंदोलन करू आणि जर तीस तारखेपर्यंत आमच्या मागण्या कोणत्याही पूर्ण न झाल्या तर आम्ही दोन तारखेला नाशिक कं- नाशिक ते मुंबई चड्डी मोर्चा काढणार आहेत.
या कारखान्यातील कामगारांना पगार वेळेवर होत नाही, पेमेंट स्लिप दिली जात नाही, ई एस आयचे कार्ड नाही, जबरदस्तीने बारा ते सोळा तासांचे काम करून घेतले जाते. कामगारांना शासकीय तसेच आठवड्याची सुट्टी मिळत नाही, अपघात झाल्यास कामावरून काढले जाते, बोनसही मिळत नाही. तसेच कंपनीने चाळीस टक्के अतिक्रमण केले आहे, बेकायदेशीर वृक्षतोड केले असून त्याचा गुन्हा दाखल व्हावा, कामगारांना पुन्हा कामावर घ्यावे आदी मागण्या पूर्ण न केल्यास लवकरच या कंपनीपासून ते थेट मुंबई मंत्रालयापर्यंत कामगारांचा चड्डी मोर्चा काढण्यात येणार असल्याचे सांगत एवढं करूनही मागण्या मान्य न झाल्यास कामगारांच्या कुटुंबियांसह आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा यावेळी कामगार नेते तसेच मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत खरात यांनी दिले आहे.
प्रशांत खरात, मार्शल कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष. आमची युनियन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणित आहे. तेरा मार्च या रोजी या कंपनीमध्ये ऐंशी लोकांनी मिळून यांनावर स्थानिक कामगारावर अन्याय होत होता. अन्याय दूर व्हावा व त्यांचे हक्क मिळावे याकरता युनियन लावण्यात आली होती. परंतु युनियन लावण्याचा राग कंपनी मॅनेजमेंटला आल्यामुळे या ऐंशी कामगारांना कुठलीही नोटीस किंवा पूर्वकल्पना न देता यांना कामावरून काढून टाकण्यात आलेले आहे. याचा न्याय मागण्यासाठी माननीय कामगार उपायुक्त यांना यांच्याकडे आम्ही तक्रार केली. त्यांनी याची चौकशी करून यांच्यावर खटलेही दाखल केलेले आहेत आणि कामगार उपायुक्त यांनी आम्हाला सांगितलं की हे जे कंत्राटी पद्धत आहे, यांनी जे हाऊसकीपिंगच्या नावाने लायसन घेतलेले आहे आणि मध्ये जे काम करताय ते ऑपरेटिंगचं, वेल्डिंगचं, वेल्डरचं आणि मशीन ऑपरेटरचं असे बरेचसे काम यांच्याकडून करून घेतले जातात. हे चुकीचे बेकायदेशीर काम कंपनी यांच्याकडून करून घेतले जातात करून घेत आहे. याच्या विरोधात आम्ही आज साखळी उपोषण करण्याचे आयोजन केलेले आहे आणि जोपर्यंत हे कंपनी बेकायदेशीर कामे बंद करणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालू ठेवणार आहोत. कंपनीने चाळीस टक्के भागात अतिक्रमण केलेले आहे. कंपनीमध्ये बदामाचे, आंब्याचे असे अनेक झाडे वृक्षतोड करण्यात आलेले आहे. कंपनीची अनधिकृत पार्किंग तुम्ही बघत असाल की आजूबाजूला पूर्ण यांच्या टू व्हीलर आणि मोठमोठ्या आयसरच्या गाड्या थांबवून रस्त्याची अडवणूक यांनी कंपनी मॅनेजमेंटने केलेली आहे. कामगारांकडून सोळा सोळा तास काम करून घेतले जाते. यांना पेमेंट स्लिप येत नाहीत. यांच्या बोनसचे पैसे कामगार मॅनेजमेंट खात आहेत, मॅनेजमेंट खात आहे. यांचे ई एस I भरले जात नाहीत, पी एफ ला वेळेवर भरले जात नाही. अशा अनेक समस्या ह्या मॅनेजमेंटकडून कंपनी स्थानिक कामगारांची पिळवणूक होत आहे आणि ह्या ऐंशी कामगारांना युनियन लावल्यामुळे काढून यांच्या जागी परप्रांतीय कामगार भरण्यात आलेले आहेत. याच्या निषेधार्थ आम्ही न्याय मागण्याकरता साखळी उपोषण करत आहोत. जर आम्हाला साखळी उपोषण करूनही न्याय मिळाला नाही तर आमच्या कामगारांना आत्मदहन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि दोन तारखेला आम्ही त्या ट्रॅक कंपोनंट आणि प्रशासनाला इशारा देत आहोत की जर दोन तारखेपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर नाशिक ट्रॅक कंपनीच्या गेट पासून तर मुंबई मंत्रालयपर्यंत चड्डी मोर्चा जाणार आहे आणि चड्डी मोर्चा झाल्यानंतरही नाही झाला तर आम्ही मंत्रालय येथे आत्मदहन करू. या समस्त कामगारांच्या वतीने मी असा इशारा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
राष्ट्रवादी पक्षाचे तसेच निळ्या झेंड्यासह कंपनीची अन्याय वागणूक दर्शवणारी तसेच आपल्या मागण्यांचे शेकडो फलक हाती घेत कामगार बांधवांच्या कुटुंबियातील महिला कामगारांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणित मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.